बरं ठीक आहे, सद्गुरूंशिवाय तुम्ही दुसरं भजन करत नाही, मग सद्गुरूंनी तुम्हाला तारलं का? आहे का? आता एवढा वेळ काय सांगतोय, तारलं का आहेच का प्रश्न? लोकांकडे पाहून माऊली म्हणले आता तुम्हाला तसं सांगत नाही, आता तुम्हाला व्यतिरेकात्मक पद्धतीने सांगतो, आता चकार लावून सांगतो की माऊली ज्ञानोबाराय म्हणतात सद्गुरूंशिवाय या विश्वात दुसरं कोणीच तारू शकत नाही.
सद्गुरु वाचोनी संसार तारक
हा, हा.
सद्गुरु वाचोनी संसार तारक
सद्गुरु वाचोनी संसार तारक सद्गुरु वाचोनी संसार तारक
आ सद्गुरु वाचोनी संसारी तारक
वा समाधान महाराज.
सद्गुरु वाचोनी संसारी तारक
सद्गुरु वाचोनी संसार तारक सद्गुरु वाचोनी संसार तारक.
ए नसेची निष्टंक अन कोणी
वा इंद्र चंद्र
इंद्र देव ब्रह्मादिकी करुणी इंद्र चंद्र देव ब्रह्मादिकी करुणी
वा वा इंद्र चंद्र कोणी इंद्र चंद्र देव ब्रह्मादि करोनी इंद्र चंद्र देव ब्रह्मादि करो.
मग माऊली ज्ञानोबाराय त्या साधकाकडे पाहून सांगतात, ऐका मी दुसरं साधन करत नाही, मानत नाही. नामाची या सहस्रवरी नावा या अवधारी सजोनी या संसारी बाबा तारू झालो. <laughs> आळस देऊ नका. अ, देव म्हणतात मीच तारतो. देव म्हणतात तुम्हाला तरायचंय ना या मायेच्या संसारात, तर तुम्ही माझं भजन करा, मी तुम्हाला तारेल. देव म्हणतात मी तारतो. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात सद्गुरूच तारतात. आता दोन्ही मोठी माणसं आहेत, एकाचं बरोबर आणि एकाचं खोटं. आपली जीभ काय रेटणार नाही. मग नेमकं खरं कोणाचं? तर खरं कोणाचं तुम्हाला काय वाटतंय? आता मला प्रश्न पडलाय, तुम्हालाच विचारावं म्हणलं. <laughs> कोणाचं खरं वाटतंय?
हा, सद्गुरू जिकडे वार आहे तिकडेच उपनायचं ठरवलंय तुम्ही. सद्गुरू तारतात. कसे तारतात सांगा प्रक्रिया मग. तर तसं पाहिलं तर सद्गुरूच तारतात. आता विषयच तो घेतलाय म्हणल्यावर तेच सांगावं लागेल. सद्गुरूच तारतात. कसे तारतात? कारण तारण्याची जेव्हा क्रिया होते ना तेव्हा देवाला सुद्धा देवपणा टाकावं लागतो आणि सद्गुरू व्हावं लागतं. माझ्या विठोबाचा कैचा प्रेम भाव आपणची देव होय गुरु.
कैसा प्रेम भाव देवगुण
तसं पाहिलं ना सद्गुरू तारतात म्हणजे सद्गुरू नाही तारत, तसं तारायची क्रिया हे ज्ञान करतं. ज्ञानविनय एके उपाय करीशी जितुके तीही गुंपसी आधी की रुखिये तैसे मोक्ष देईल ज्ञान येथे किर नाही आन परे थारे ऐसे मन शुद्ध व्हावे. ज्ञानविना मोक्ष नाही हा सिद्धांत. वेद बोले हात उभारोनी. वेद हातवर करून सांगतोय, ऐका तुम्हाला मोक्ष मिळवायचा आहे ना मग ज्ञान प्राप्त करा. मग ते ज्ञान कुठे? गुरु तेथ ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान आथी जैसे. आणि मग ते ब्रह्माऐक्य ज्ञान सद्गुरूंच्या मुखातून ऐकलं का मनुष्याला मोक्ष मिळतो. म्हणजे मग देवाचं भजन केल्यावर देव कसा देतो? देवाची सुद्धा एक प्रक्रिया आहे. देव म्हणतात तुम्ही माझं भजन केलंय ना मग मी पण तुम्हाला मोक्ष देतो. कसा? तर दहाव्या अध्यायातील दहावा श्लोक देव सांगतात, तेषाम सततयुक्तानाम भजताम प्रीतिपूर्वकम ददामी बुद्धियोगम तम येन मामुपयांती ते. त्यांनी माझं भजन केलंय ना, तेषाम सततयुक्तानाम मी ददामी म्हणजे मी देतो. काय? बुद्धी. बुद्धी म्हणजे ज्ञान आणि ज्ञानाने मोक्ष देवही देतो. पण जर एवढं वळण खाऊन देव देत असेल तर अगोदरच सद्गुरूच्या नादी नको लागायला. म्हणून सद्गुरू वाचून संसारी तारक नसेचे निष्टंक आन कोणी. सद्गुरूंशिवाय दुसरं कोणीच तारू शकत नाही. कोण कोण तारू शकत नाही तर माऊली ज्ञानोबा यादीच सांगतात, इंद्र चंद्र देव ब्रह्मादे करोनी संशयाचे श्रेणी छेदेती ना.
चंद्र देव ब्रह्मादि करोनी.
इंद्र नाही तारू शकत, चंद्र नाही तारू शकत, ब्रह्मदेव नाही तारू शकत. का तारू शकत नाहीत हे? कारण चंद्र आला, चंद्राने केला घोटाळा, इंद्र आला, इंद्राने केला घोटाळा, आणि ब्रह्मदेव, ब्रह्मदेवाचं कीर्तनात सांगण्यासारखं नाही. कीर्तन झाल्यावर जेवताना पंक्तीला बसा, प्रमाणासह सांगल काय घोटाळा केलाय त्याने. ऐका. आणि एकदा का घोटाळा केला का त्याच्या मागे ईडी लागती, आणि ज्याच्या मागे ईडी लागली तो दुसऱ्याला तारील का? त्याच पडला असतंय झाकायचं, तो काय दुसऱ्याला तारेल? ऐका. म्हणून इंद्र चंद्र, इंद्राने पाप केलं गेला, इंद्रायणीला स्नान केलं झाला मुक्त. चंद्राने पाप केलं, चंद्रभागेत गेला, केलं स्नान, झाला मुक्त. ब्रह्मदेवाचं सांगाय नको. महाराज हे तारू शकत नाहीत का? कारण हे हेच अडकलेत. करीता विचार तो हा दृढ संसार ब्रह्मादिका पार नुलंघवे सामर्थ्य
आ करिता विचार पडला विचार अधिक.
नुलंघवे सामर्थ्य.
हा.